हो, बस, हो.
लावलेला, खांद्याला पट्टी बांधलेला आणि शैलेश शेळके खानखाने दंड वाजला.
बस.
दंड मारून समोरच्याच मानसिक खच्चीकरण केलं जातं. माझ्या भाऊत किती ताकद आहे हे दंड मारून समोरच्याला दाखवलं जातं. आज 4 वर्षानंतर ही कुस्ती लागलेली आहे.
चला.
अक्षय नांगरे उपस्थित, त्यांचं स्वागत.
शैलो.
कुस्ती करा पैलवान.
सॉरी पण म्हणला एका मिनिटात.
हा कुस्ती खेळ आहे, खेळाडू त्याने सगळं स्वीकारावं लागतं. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय. विजय आणि होरावून जायचं नसतंय, पराभव आणि खचून जायचं नसतं. वागतचा भारत विजय झालेला आहे, कौतुक आहे. बाला रफिक शेख आखाड्यावरती आलेला आहे. हादी इराणी, चले पैलवान हादी, आप मैदान पे आहे. एक विशेष माहिती सांगतोय, जरा ऐका. बालाभाऊ जरा हात वरती करा. हा बाला रफिक शेख करमाळ्याचा पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला, खडकी नावाचं गाव. कोई राम बोलो कोई रहीम बोलो, दोनों का मंजिल एक होता है. विविधतेतून एकता, त्याचं नाव कुस्ती आहे. आपल्या जवळ बसलेला कुठला आहे, कोण आहे, कुठल्या जातीचा आहे माहित आहे का हो? कुस्ती आहे कुस्ती. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती.
स्मरणार्थ मान्य श्री जयेश विश्वासराव गायकवाड, श्री ऋषिकेश अजितराव गायकवाड, श्री धवल अजितराव गायकवाड या गायकवाड परिवारतर्फे बाला रफिक शेख विरुद्ध पैलवान हादी इराणी 1,35,000 रुपये इनामाची कुस्ती, 1,35,000 रुपये इनामाची. तरी गायकवाड परिवार चला.
इराणचा पैलवान हात वरती करा जरा. पैलवान, इराणी पैलवान हात उपर कीजिए. हा इराणचा पैलवान इराणमध्ये एका बँकेत सर्व्हिसला आहे, बरोबर का? जरा इंग्लिश मध्ये बोला sir.
Ali, are you working in the bank in the Iran? Yeah.
Yes, करा टाळ्या. आमच्याकडे सगळी माहिती असते हो. सगळ्याचा 7 12 8 फेरफार खाते उतरा सगळं असतंय आमच्याकडे. रोज याच बाजारात आहे म्हणल्यावर.
जयेश गायकवाड, ऋषिकेश गायकवाड.
हो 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 हो.
वाचलं ट्रायपॉड तुटलं का? मी सांगितलं होतं असा माणूस तुटू शकतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ते बी कॉमेडी दिसते का?
एवढ्या लांब आलंय म्हणजे कॉमेडी असल्याशिवाय आलंय.
चला गायकवाड परिवार, ऋषिकेश गायकवाड, धवल गायकवाड, जयेश गायकवाड पाटील, चला कुस्ती लावायला चला मान्यवर.
शबास, सगळीकडे असावं लागतंय. मगाशी नाना पोलीस दलात येऊन गेले, पैलवान बँकेतही कामाला आहेत. म्हणजे शबास.
बस, एक काटा लढत लागणार. शाबास,
विश्वासराव गायकवाड यांच्या स्मरणार्थ श्री जयेश विश्वासराव गायकवाड, ऋषिकेश अजित काका गायकवाड व धवल अजित काका गायकवाड या गायकवाड परिवारातर्फे ही 1,35,000 रुपये माझी कुस्ती, 1,35,000.
वा, सोन्याचा स्प्रे मारलाय का काय अंगावालीने? काय तब्येत दिसते. जबास, सलामी दिली जाते. कुस्तीला सुरुवात होते.
धन्यवाद.
माऊली ठीक हो,
आता गुंतू नका, सीजन आताशी सुरू झालाय, पुढचा 1-1.5 महिना सीजन आहे दोघांसाठी.
बरोबर,
गुंतू नका म्हणजे दोघांना इजा होणार नाही.
बोला.
शैलेश मागं पळतोय म्हणून ते होतंय सगळं.
आणि पलीकड अली इराणी विरुद्ध बालाल पीक शेख. वा, बस,
आणि पंच म्हणून
कुस्ती चालू झाली. मोहन नाना खोपडे पंचायत, नानांची पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. इराण विरुद्ध भारत असा मुकाबला चालू झाला. कुस्तीला सुरुवात झाली. काळी लांग परिधान केलेला गोरा गोमटा देखना पैलवान दिसणारा इराणचा. आतापर्यंत इराक इराणवरनं डिझेल पेट्रोलच येत होतं, आता पैलवान यायला लागले. चला कुस्ती करा. कुस्ती चालू झाली. महाराष्ट्र हे असं राष्ट्र आहे, इथं प्रत्येकाचा मान सन्मान केला जातो. परवा चरोलीला मैदान होतं, महाराष्ट्रातल्या एकाही पैलवानचा सन्मान केला नाही तिथं, पण बाहेरनं आलेल्या सर्व पैलवानचा फेटा बांधून सन्मान केला. अतिथी देव भव मानणारा हे महाराष्ट्र. हो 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 हो,
ट्रायपॉडवाले थोडं मागं घ्या, अजून मागं घ्या, नाही तुमच्या ह्याला मागं बसवा.
तुला सवय कॅमेरा.
ए बाळा पहलवान जी थोडा पीछे आ जाओ, आप पहला पीछे आ जाओ.
हा हा हा.
हा, कसं आहे, नुकसान नको व्हायला.
करमणूक नाही, वस्तुस्थिती सांगतोय, मनोरंजनाचा कार्यक्रम नाही.
काय नुकसान.
250 275 किलोच्या आसपास वजन आहे ती जोड्यांची. काय का सहजासहजी वजन झालेलं नाही ते. 10-10 15-15 वर्ष कष्ट बोलतोय. पहाटे 4 वाजल्यापासून रोज रोज मस्तीचा खोराक, तुपातली बिर्याणी खावा लागते, 100 बदामाची थंडाई प्यावं लागते, बोकडाच्या पायाची आखणी मारावी लागते, तेव्हा या तब्येती होत असतात. रोज किलोने मटण खावं लागतं बोकडाचं, तेव्हा तब्येती होतात. नुसतं खाऊन होत नाही, त्याला कष्ट बी करावं लागतं, रोज घामाचा चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. कुस्ती करा
माऊली कुस्ती करा, माऊली बोट नका धरू.
माऊली, कुस्ती करा. पलीकड अंदाज घेण्याचं काम चालू आहे. बाला रफिक विरुद्ध अली इराणी अशी कुस्ती लागलेली आहे. हो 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 हो.
हो, एक युवराज हा.
ए बाकीच्या पहिले बाहेर वाजा रे. ए बाकीच्या चल शैलेश चुकीचं वागतोय. शैलेश चुकीचं वागायचं नाही. ए बाहेरच्यांनी बाहेरून शिकू नका, पंचगिरी करू नका, बाहेरून पंचगिरी करू नका. शैलेश ऐक ना,
चला पैलवान पलीकड कुस्ती.
तुम्ही दोघं खेळाडू आहे, तुम्हाला रोज मैदानावर यायचंय. काय हे व्यवस्था आहे ना? हा बघतोय मी,
चला, हो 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 हो.
अरे तुम्ही दोघं मोठे खेळाडू आहे, मोठे पैलवान आहेत, तुम्ही तुमचा मान ठेवायचा नाही. तुम्ही एवढे मोठे पैलवान आहेत, तुम्ही एकमेकाचा मान नाही ठेवला, लोक काय म्हणतात?
चला सेकंड करा, जाऊ द्या, जे झालं ते सोडून द्या.
ए शैलेश, शैलेश आणि
चला
शबास.
माऊली,
बीन
आणि पलीकड बाला रफिक आक्रमक झाला.
ए
चकर घर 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 फिरायला लागलं.
ओ सर, ए शैलेश माऊली, तुम्ही एकमेकाचा बोलू नका, फक्त कुस्ती करा. एकमेकाचा बोलू नका, फक्त कुस्ती करा तुम्ही.
सेकंड द्या दोघंही. चला चला सेकंड करा, सोडून द्या.
बाकी कोणत्या पाहिलं उठायचं ना बाहेरच्या.
चला आणि
ओ बाला रफिकने कब्जा घेतला अली इराणीचा. अली इराणी सावध आहे.
तगडी कुस्ती आणि पलीकड माऊली विरुद्ध शैलेश अशी कुस्ती चालू झालेली आहे. शबास. ओ अरे बाप रे, पुन्हा बालाने कब्जा घेतला. 130 किलो वजन छातीवरती पडलेला आहे, पाठीवरती 130 किलो वजन पडलेलं आहे. अली इराणी आहे समोरचा. महाराष्ट्र विरुद्ध इराण अशी कुस्ती लागलेली आहे. तगड्या कुस्त्या, जबरदस्त मैदान. रात्रीचे जवळपास 10:45 वाजलेले आहेत.
दोघांना सांगतोय बोट सोडून कुस्ती करा. काय आम्ही सगळं बघतोय, दिसतंय आम्हाला पण.
चला
तुमच्या कुस्ती थांबल्यात.
पुढची कुस्ती
राष्ट्रीय संत आणि दृष्टीय संत रामदास स्वामी. हो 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 हो. गाव तिथं तालमी आणि गाव तिथं हनुमान मंदिर उभा केली.
ए मध्ये घ्या आमले सर, मध्ये घ्या आमले सर, आमले सर मध्ये घ्या, मध्ये घ्या.
रोहिदास अप्पा आमले.
शैलेश काय आले? शैलेश, शैलेश, शैलेश,
शैलेश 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 शैलेश, ऐका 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 शैलेश.
ए शैलेश, शैलेश,
हो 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 हो.
अरे तू इथे ये. ए माऊली
इकडं पटाला लागला अली महाराष्ट्राचा खली लढतोय बाला रफिक त्याच्याबरोबर आणि बाहेरच्या लावण्याच्या तयारीमध्ये हनुमान आखाड्याला सराव करणारा बाला रफिक शेख. आणि कब्जा घेतलेला आहे.
बाला रफिक शेख आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतलेला आहे आणि हाताची नवंदर नवंदर काढून गिस्सा.
ओ
बाला रफिक शेख महाराज केसरी आदमबाई शेख यांचा चिरंजीव बाला रफिक विजय.
जरा सर्वांना हात वर. एकदा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. हर्षद सदगीर, पृथ्वीराज पाटील पहिला पुकार.
गायकवाड परिवार चला. हर्षद सदगीर, पृथ्वीराज पाटील,
चला कड्यामध्ये या. हर्षद सदगीर, पृथ्वीराज पाटील.
बोट धरू नका.
एक काटा लढत, एक सेना दलाचा आणि दुसरा गंगावेस तालमीचा. एक काकासाहेब पवारांचा पट्टा, दुसरा विश्वासदादा हरगुलेंचा पट्टा. सद्गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, राजाची कांता का भीक मागेल. अहो राजाची राणी कधी भीक मागायला जात नाही, सच्चे सद्गुरु लाभलेले चेले कधी वायाला जात नाही. एक आक्रमक स्फोटक कुस्ती. पंच म्हणून रोहिदास आमलेसर, गणेशदादा लोणकर आणि धैर्यशील भैया गायकवाड छत्रपती केसरी. चला मध्ये एक खट्ट कुस्ती आज मुंडव्याच्या मैदानात लागते. हर्षद सदगीर, पृथ्वीराज पाटील दुसरा पुकार. शबास शबास आली आणि शबास शैलेश.
आली पैलवान.
दस्ती वडायचा प्रयत्न होता शैलेशचा आणि पायाला थेप लावत होता. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. मी मगाही सांगितलं, पैलवानकीला इंग्रजांनी जाणीवपूर्वक बदनाम केला, परंतु आधुनिक काळामध्ये खऱ्या अर्थानं कुस्तीला चांगले दिवस आलेले आहेत.
ओ युवराज तात्या,
बोला.
सदगीरला आणि पृथ्वीराज पाटलाला बोलवा.
पृथ्वीराज पाटील आखाड्यात या, हर्षवर्धन सदगीर आखाड्यात या. चला लवकर, आपल्या कुस्तीचे पाहुणे आखाड्यात आलेले.
हर्षद सदगीर, पृथ्वीराज पाटील दुसरा पुकार. चला कड्यामध्ये या. किती चुरस आहे. खऱ्या अर्थानं कुस्ती जोडणाऱ्याचं आणि घडवून आणणाऱ्याचं कौतुक आहे. शबास. घर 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 कुस्ती चालायला लागली, हाताचे कसोटे मान्यावर पडायला लागले. शबास.
नाना लोणकर, नाना लोणकर भैया जरा फिरता राहा, लोकांना कुस्ती दिसू द्या.
चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पहिलवान. हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी मैदानात आला, टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. आणि पृथ्वीराज पटेल, चला पैलवान आखाड्यामध्ये. हर्षद सदगीर हो, गाव कोंबाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मूळचा अहमदनगर जिल्ह्यातला हर्षद सदगीर. त्याचे वडील शिक्षक आहेत आणि प्राचार्य सुद्धा आहेत. एका शिक्षकाचं पोरग महाराष्ट्र केसरी होऊ शकतं हे हर्षद सदगीरनं दाखवून दिलेलं आहे.
पृथ्वीराज पाटील दुसरा पुकार. चला आखाड्यामध्ये या. शबास माऊली, शबास शैलेश.
कैलासवासी बाळासाहेब रामचंद्र गायकवाड यांच्या स्मरणार्थ आप्पासाहेब गायकवाड, बापूसाहेब गायकवाड, पैलवान धैर्यशील गायकवाड, रायबालाला गायकवाड यांच्या सौजन्याने 1,75,000 रुपये इनामाची कुस्ती.
आली आली आली. Don't remove your cap. लंडनची पाटली नव्हती तसा इराणचा पाटील दिसायला लागला की हो. शबास.
चला नाना लोणकर, हो नाना, ही कुस्ती सोडून घ्या, ही कुस्ती सोडा.
आणि बापू, या मैदानचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे मी अनेक मैदानांना जातो.
ए मध्ये मध्ये गायकवाड, शुभम गायकवाड, अजिंक्य गायकवाड या सर्व गायकवाड परिवाराच्या वतीने आता ए मध्ये घ्या ना कुस्ती माऊली.
चला आला ठेंगणी मूर्ती 2022 चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आला, सेना दलाचा पैलवान कोल्हापूरचा. अनेक वेळा झालेली ही कुस्ती या सीझनला मला वाटतं बऱ्याच वेळा ही कुस्ती झालेली आहे. आज पुन्हा एकदा मुंडियामध्ये काटा लढणार.
दोघं बुद्धिमान पैलवान आहेत.
दोघेही बुद्धिमान आणि हुशार. चला सलामीला या पृथ्वी, हर्षद, चला सलामीला चला, पाहुणे येऊन थांबलेले आहेत. आणि हे संपूर्ण कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनल, mumbaichashirshikar युट्यूब चॅनलला जगभरामध्ये लाईव्ह दाखवलं जात आहे. चला सलामी द्या, सलामी द्या. हा, पृथ्वी आणि हर्षद या कुस्तीची सलामी लगेच झडेल.
ए आप्पा, एक मिनिट, एक मिनिट.
चला या कुस्तीची सलामी घ्या. चला एक बाजूला चालू करा. भैया, भैया साहेब, सागर दादा, ह्या कुस्तीची सलामी चालू करून घ्या ही कुस्ती.
गायकवाड परिवार आहे कुस्ती.
आणि चला कुस्ती चालू करून घ्या लगेच. पंच म्हणून सुभेदार पैलवान हनुमंत गायकवाड, सेना दलाचे निवृत्त सुभेदार. चला हर्षद आणि पृथ्वीराज.